आषाढी कार्तिकी पंढरीची वारी नंदकुमारांचे नाव घेते रामकृष्ण हरी.
छान.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं दशरथरावाचं नाव घेते मैत्रिणीला.
रामाने राज्य दिले भरताने ते नाकारले. बाळासाहेबांनी सौभाग्य दिले ते मी स्वीकारले.
छान.
देवीची खोल खोल खोदणी उंच उंच बांधणी चक्रधर पाटलांच्या जीवावर सुखी आहे चांदणी.
छान.
पंथीसारखे जळावे उदबत्तीसारखे झिजावे. बाळासाहेबांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
हम्म. बघा जिजाऊनगरमध्ये हळदी कुंकाचा दिव्य भव्य कार्यक्रम खूप छान सुरू झालेला आहे.
काढा पटापटा काढायचं आणि जरा संपायचं पटपट नाही बसायचं नाही
हो. मध्ये मध्ये उकाने पण घेणार आहेत बायका.
हे तुम्ही काय काढायला कुठं
छान.
पलीकडे व्हा.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते कळी महेश पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
छान.
जिजाऊ नगरीमध्ये भरली सौभाग्याची सभा. जिजाऊ नगरीमध्ये भरली सौभाग्याची सभा. सुखदेवरावांच्या पाठीमागे सदा आहे परमेश्वर उभा.
छान छान छान.
जुईच्या फुलाने
नाही गेली लाईट थांबा.
जाईच्या फुलाने जोडी भरली पाठोपाठ श्रीशैलचं नाव घेते माळीबाईच्या पाठोपाठ.
छान.
हातात बांगड्या कानात जुबा गळ्यात कोल्हापुरी हार. तुकाराम रावांचं नाव घेते खास हळदी कुंकासाठी खास.
हा.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील अ, अ, सर्वश्रेष्ठ अ, रायगडाचे नाव अ, संतोषरावांचं नाव घेतोय. अ, हळदी कुंकात मिळतो मला मान. संतोष
हम्म.
हिंदवी स्वराज्यातील स्वराज्याच्या इतिहासातील सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान आहे स्थान घेते मी थांबा जरा.
चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी. तुकारामरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
सभेला शोभा असते जरा हा, चला.
आकाशात चमकतात अ,
हा.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील अ, सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान संतोषरावांमुळे मिळतो हळदी कुंकवाचा मान. आकाशात चमकतात अ,
हा.
सारे असं म्हणा.
हिंदवी स्वराज्याच्या आकाशात चमकतात चमचम अ, तारे. अ, अश्विनी घारगे नाव घेते लक्ष द्या सारे.
हा. चला चला. चला उखाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे इथं.
माझे सासू सासरे दीर माझे हौशी रामराव देशमुखाचं नाव घेत हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा.
निर्वणी आकाशात चमकतात तारे रामचंद्र पाटलाचे नाव घेते लक्ष द्या सारे.
छान.
सारखे मॅडम.
बटाटवड्याची प्लेट बघा तयार झालेली आहे. हा द्या द्या लवकर. Thank you
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे. रामेश्वर पाटलांचे नाव घेते लक्ष द्या सारे. पाणीच्या बागेत निशिगंध झाला मोहित. रामेश्वर पाटलांना आयुष्य मागते मुलाबाळासहित.
राजहंस पक्षाचे गुंजे गुंजे डोळे काकासाहेबाचे रूप माझ्या हृदयात खेळे.
स्पीकर ही द्या की माईक. माईक द्या की.
माझ्या ह्याच्यावर लावून देऊ.
दमन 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 राधे चल ग.